नमस्कार. आज आपण Sudhir Kadam यांच्या बियॉन्ड मेडिओक्रिटी या पुस्तकात खोलवर जाणार आहोत.
हो, आणि आजचा आपला फोकस आहे प्रकरण नऊवर.
बरोबर, Fulfillment through commitment.
म्हणजे वचनबद्धतेतून मिळणारी परिपूर्ती.
अगदी. या प्रकरणात कमिटमेंट म्हणजे निष्ठा किंवा वचनबद्धता यावर खूप भर दिला आहे.
आणि हे समाधान मिळवण्यासाठी किती महत्वाचं आहे हे लेखक सांगतात.
हो, आणि इथे डिवोशन किंवा भक्ती म्हटलंय, पण त्याचा अर्थ पारंपरिक पूजा नाहीये हं.
अच्छा, मग काय अर्थ आहे?
तर आपल्यापेक्षा मोठा असलेल्या ध्येयासाठी किंवा कामासाठी मनापासून झोकून देणं, एक हार्टफेल्ट कमिटमेंट.
ओके, म्हणजे मनापासूनची बांधिलकी.
अगदी. आणि सगळ्यात भारी म्हणजे यासाठी कोणती अट नाही, म्हणजे सामाजिक स्थिती, बुद्धिमत्ता असं काही लागत नाही.
मग काय लागतं?
फक्त एक गोष्ट, सिन्सिअरिटी, प्रामाणिकपणा. हम्म, प्रामाणिकपणा. ओके, तुम्ही आपण यावर जरा सविस्तर बोलूया. ही कमिटमेंट, ही निष्ठा कामात, व्यवसायात किंवा अगदी आपल्या नातेसंबंधांमध्ये कशी महत्वाची ठरते?
नक्कीच. सुरुवात कामापासून करूया का?
हो, चालेल. पुस्तकात एक मुद्दा आहे की प्रेमावर आधारलेली बांधिलकी, Commitment rooted in love.
हम्म. ही अहंकारावर आधारलेल्या प्रभुत्वापेक्षा, म्हणजे मास्टरी रूटेड इन इगोपेक्षा जास्त शक्तिशाली असते.
बरोबर. म्हणजे कामाच्या ठिकाणी आपल्या कामावर, टीमवर किंवा ध्येयावर जी निष्ठा असते
ती खरी ऊर्जा आहे असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे फक्त कौतुक मिळवणं किंवा नफा कमवणं एवढाच उद्देश नाही.
नाही, अजिबात नाही. तर आपलं काम इतरांवर काय परिणाम करतंय, त्याचा इम्पॅक्ट काय आहे, याची खोलवर काळजी वाटणं महत्वाचं आहे.
हम्म स्ट्रॅटेजी, सिस्टम्स, स्किल्स हे सगळं तर लागतंच म्हणा.
हो, ते आवश्यक आहेच, पण निष्ठा नसेल तर ते सगळं निर्जीव आहे. निष्ठाच त्यांना जिवंत करते.
अच्छा.
एक प्रकारे कामाला पूजेचं स्वरूप येतं. It turns work into worship.
हे छान आहे, कामाला पूजेचं स्वरूप. आणि हे बहुतेक छोट्या गोष्टींमधून दिसत असणार, नाही का?
अगदी. पुस्तकात एक संदर्भ आहे ना, पत्रम पुष्पम फलम तोयम.
हो, आठवलं. म्हणजे कोणी भक्त प्रेमाने पान, फूल, फळ किंवा साधं पाणी जरी अर्पण करतो,
तरी ते देवाला चालतं, कारण त्यात सिन्सिअरिटी आहे, प्रामाणिकपणा आहे.
म्हणजे एखादी अगदी छोटी गोष्टही जर प्रामाणिकपणे केली तर ती मोठ्या दिखाव्यापेक्षा जास्त मोलाची.
एक्झॅक्टली. आणि हाच विचार व्यवसायात आणि नातेसंबंधांमध्ये पण लागू होतो.
तो कसा?
बघा, कंपनीचं कल्चर हे फक्त भिंतीवर लावलेल्या मिशन स्टेटमेंट्सने नाही बनत.
हो, ते तर खरंय.
ते रोजच्या वागण्यातून, छोट्या छोट्या कृतींमधून तयार होतं. एखादा लीडर लक्ष देऊन ऐकतो किंवा एखादा सहकारी मदतीला धावून येतो.
हम्म या छोट्या गोष्टी.
याच गोष्टी विश्वास निर्माण करतात, टिकवतात. इथे तुमच्या प्रयत्नांचा आवाका, the scale of your effort.
त्यापेक्षा तुमच्या हेतूचा प्रामाणिकपणा, सिन्सिअरिटी ऑफ your intention, जास्त महत्वाचा ठरतो.
बरोबर.
यात अजून एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे की हीच वचनबद्धता आपल्याला उच्च समज म्हणजे हायर अंडरस्टँडिंग मिळवून देते.
हो, हा खूप खोल विचार आहे.
पुस्तकात परत एका श्लोकाचा संदर्भ आहे की सर्वोच्च ज्ञान हे फक्त विद्वानांसाठी नाही.
हां, तर ते अविचल निष्ठेतून म्हणजे अनस्वर्विंग डिवोशनमधून कोणालाही मिळू शकतं.
हो, म्हणजे जेव्हा हृदय पूर्णपणे वचनबद्ध होतं.
तेव्हा मन अधिक खुलं होतं. When the heart commits, the mind opens.
क्या बात आहे.
आणि याचा परिणाम आपल्या प्रत्येक कृतीवर होतो, नाही का?
अगदी. कोणतीही कृती, ॲक्शन जर एका अर्पणाप्रमाणे ऑफरिंग केली तर ती जास्त अर्थपूर्ण होते.
म्हणजे आपण फक्त काम करत नाही, मग आपला वारसा, आपली लेगसी ही फक्त आपण काय निर्माण केलं म्हणजे आउटपुट काय दिलं यावर अवलंबून नसते.
तर त्यात जीव ओततो. तर?
तर आपण ते काम किती काळजीनं, किती मनापासून केलं यावर टिकते. Legacy is built on the care we embed, not just on the output we deliver.
आणि मग टीम्स पण फक्त कर्तव्य म्हणून काम करत नाहीत.
बरोबर, त्या स्वतःहून पुढाकार घेतात, सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करतात.
एंटरप्रिन्युअरशिपच्या दृष्टीने पण हा विचार खूप महत्वाचा वाटतो.
नक्कीच, फक्त नवीन गोष्टी करणं पुरेसं नाही.
त्यामागे सिन्सिअरिटी आणि एक मोठा पर्पज हवा.
अगदी. जे विजनरी ऑन्टरप्रेनर्स असतात ना, ते फक्त त्यांनी काय बनवलं यासाठी नाही ओळखले जात.
तर त्यांच्या हेतुप्रती असलेल्या बांधिलकीसाठी ओळखले जातात.
स्टीव्ह जॉबचं उदाहरण आहे पुस्तकात.
हो.
त्यांच्या कामामागे फक्त उत्पादन विकणं नव्हतं, तर तंत्रज्ञानाने लोकांचं आयुष्य, त्यांचा संवाद कसा सुधारेल
यावर त्यांचा दृढ विश्वास होता. ती तळमळ दिसायची.
हो, आणि खरी अंतर्दृष्टी, the greatest insights, ते केवळ जास्त खोलात जाऊन शोधल्याने मिळत नाहीत.
मग कसे मिळतात?
तर एखाद्या गोष्टीशी जास्त काळ, अधिक मनापासून जोडले गेल्याने मिळतात. Engaging longer is key.
तर या सगळ्या चर्चेचा सारांश काय? थोडक्यात काय म्हणता येईल?
थोडक्यात, Sudhir Kadam यांच्या मते कोणतंही काम असो किंवा नातं,
त्यात प्रामाणिक वचनबद्धता, खरी निष्ठा असेल,
तर आपण सामान्यपणाच्या पलीकडे जातो, बियॉन्ड मिडिओक्रिटी.
आणि खरी परिपूर्ती, फुलफिलमेंट अनुभवतो. हीच यशाची गुरुकिल्ली.
अगदी. आणि जाता जाता एक विचार सोडून जातो.
कोणता?
आजच्या दिवसात अशी कोणती एक छोटी कृती आहे जी आपण अगदी प्रामाणिकपणे एका अर्पणाप्रमाणे करू शकतो?
हम्म
त्याने काय बदलू शकेल याचा विचार करायला हरकत नाही.
खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.